ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रामपूर विद्यालयात खाद्य संस्कृती महोत्सव, विद्यार्थ्यांनी बनवलेल्या पाककृतीचे प्रदर्शन आणि विक्री. चंदगड तालुक्यातील रामपूर विद्यालयात खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या खाद्य महोत्सवात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी बनवलेल्या पाककृतीचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची स्वतः निर्मिती करून ते या प्रदर्शनात विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. पालकांनी या खाद्य महोत्सवात सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली.
विद्यार्थ्यांना भविष्यात एखाद्या व्यवसायाची आवड निर्माण व्हावी व स्वतःचे जीवन जगता यावे यासाठी स्वावलंबी जीवन जगण्यासाठी जीवन जगण्याची कला आत्मसात व्हावी हा उद्देश ठेवून या खाद्य संस्कृतीचे आयोजन करण्यात आले असल्याचे मुख्याध्यापक SS तुर्केवाडकर यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी या खाद्य संस्कृतीमध्ये स्वतःच्या निर्मितीतून बनवलेले पदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. या खाद्य महोत्सवाचे उद्घाटन दिल्ली कृषी परिषदेला चंदगड तालुक्यातून उपस्थित राहिलेले गोपाल राजाराम पाटील यांनी केले. यावेळी झिलू यादव, पांडुरंग घोळसे, राहुल देवाण, ज्ञानेश्वर तुर्केवाडकर, चंद्रकांत येरोळकर, धैर्यशील यादव, विशाल चव्हाण, शिवाजी कांबळे, नामदेव येरोळकर या पालकांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांनी आपल्या खाद्यपदार्थाचे स्टॉल मांडून आपण बनवलेल्या पदार्थाची विक्री केली. यातून मिळालेल्या पैशाचा आनंद विद्यार्थ्यांनी घेतला. भविष्यात जीवन जगण्यासाठी ही कौशल्य विद्यार्थ्यांच्या अंगात रुजवण्यासाठी या खाद्य संस्कृतीचे आयोजन करण्यात आले होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.